हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत. आज मी तुम्हाला दाखवत आहे अंडा मसाला. अंडा मसाला बनवायचा आहे. चला मग साहित्य बघूया आपण. हे सर्व मसाले आहेत, हे अंडे आहेत उकडून घेतलेली, परत हे कांदा आहे, ही आलं लसूण पेस्ट आहे. चला मग सुरुवात करूया आता आपण. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. अंडा मसाला बनवत आहे, बघा कशी रेसिपी आहे. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी अशी. त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, लाल मसाला टाकायचा आहे. चला मग हे हलवून घ्यायचं आहे. आता आपण अंडे फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा, असे फ्राय करून घ्यायचे पहिले. काढायचे आहे ते तेलातून. आता हे तेल आहे, त्याच्यामध्ये आपण खडा मसाला टाकायचा आहे. हे बघा, हे जिरा टाकायचा आहे, मध्ये कांदा टाकायचा आहे, ते मिरची टाकायची आहे. आता हे असं फ्राय करून घ्यायचं आहे. चला बघूया, तुम्ही पण बनवा. कांदा आता लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार टॅमॅटो ग्रेव्ही. 2 टॅमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे. ही बघा टॅमॅटोची ग्रेव्ही मी केलेली आहे, मिक्सरला लावलेली आहे. आता आपण टाकायची आहे त्याच्यामध्ये. चला आता आपण टाकणार आहोत एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. ती लाल होत जरा त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे तोपर्यंत हे करायचे आहे आपण. आता त्याच्यामध्ये आपण लाल मसाला वगैरे टाकूया. 1 चमचा लाल मसाला, 1 चमचा धना पावडर, हळद 1 चमचा, काश्मीरी मिरची 1 चमचा. बघा चांगली ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता आपण टाकणार आहोत अंडी. चवीनुसार आपल्याला नमक टाकायचं आहे.
तुम्ही पण बनवा अशीच. माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता आपण 2 मिनटं थोडा फास्ट आचेवरती त्याला कड येऊन द्यायचं आहे. हे बघा आलेलं आहे. आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. आता मस्त पाऊस वगैरे बाहेर चालू आहे. हे बघा झालेलं आहे, मस्तपैकी तरीवरती आलेली आहे. बाय, जय सद्गुरू. मी इथं अशी आहे.
चला मित्रांनो, आज माझ्या बायकोने मस्तपैकी अंडा राईस, तांदळाची भाकरी आणि अंडा कढी बनवलेली आहे, अंडा मसाला, शॉर्टकटमध्ये अंडा मसाला. बघूया टेस्ट कशी आहे ती आज. सर्व मित्रांना नमस्कार माझा, जय सद्गुरू. अंडा राईस आणि अंडा मसाला एक नंबर बनवलेला आहे. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.